नमस्कार. आज आपण कॅप्सिकमचिकन बघणार आहोत, म्हणजे शिमला चिकन म्हणा आपल्या भाषेत, शिमला चिकन बनवणार आहोत. हे बघा, वाटीवर कांदा घेतला आहे, वाटीवर टोमॅटो, हे ब्रोकली आहे, पण ती असली तर घ्या, ऑप्शनला आहे ती, नसली तरी चालेल. माझ्याकडे होती म्हणून मी घेतली. ह्या तीन प्रकारच्या शिमला मिरच्याच आहेत, पण पिवळी, लाल आणि हिरवी आहे. तुमच्याकडे पूर्ण हिरवी असेल तरीही चालेल. आणि हे ब्रोकलीच्या जागेवरती तुम्हाला फरसबी वगैरे असली तरीही चालेल. गाजर तुम्हाला चालत असेल, पण तो ऑरेंजवाला गाजर घ्या तरीही चालेल. आणि वाटीभर चिकन आहे. आपली डब्याची झटपट भाजी आहे आणि टेस्टी आहे. हे बघा, वाट आता फ्राय पॅन ठेवला, त्याच्यात तेल. आता याच्यात काय वाढवलं आहे बघा, पहिलं म्हणजे लसूण बारीक करून घ्यायची थोडीशी कापून अशी. आणि हा सोया सॉस आहे, टोमॅटो केचप आहे. इकडे मी वाटीभर कांदा घेतलेला, त्यातला अर्धा कांदा मी थोडंसं दूध घालून बारीक केला आहे आणि अर्धा वाटी दही घेतले. असं याच्यात सगळं वाढवले. आता आपण तेल घेतलं, दोन चमचे चांगलं व्यवस्थित तेल घ्या. तेल घेतलं, त्याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे, तो छान परतायचा. नंतर आपण दूध घालून कांदा बारीक केला आहे. तुम्हाला नसेल दूध घालायचं तर असाच कांदा बारीक करा, पण जमलं तर घाला, कारण का कांद्याला एक वेगळा वास असतो, दुधाने थोडं ते सॉफ्ट होईल असं बारीक केले मी. ते घालायचं आपण त्याच्यामध्ये. आणि छान कांदा आणि आता लसूण थोडासा फ्राय होतोय, त्याच्यामध्ये आपण हे कांदा घातला. कांदा छान पा हे करायचा आणि नंतर त्याच्यावरती आपण चिकन घालायचं. बघा, काही काही नवीन बनवायचं आणि थोडं टेस्ट वेगळी लागली तर तीच वस्तू नेहमी नेहमी एकाच प्रकारचं चिकन, एकाच प्रकारच्या भाज्या खाऊन कंटाळा येतो. असं काही वेगळं असलं की छान वाटतं, म्हणून काहीतरी वेगळं करायचं. आता आपला कांदा छान परतला आहे, आता आपण चिकन घातलं त्याच्यावरती. हे सकाळी डब्याला पण छान, किंवा तुम्हाला स संध्याकाळी कंटाळा आलाय, तयारी करून ठेवली, थोडंसं चिकन ठेवलं, बोनलेस चिकन आहे आणि पटकन बनवता येतं. अगदी संध्याकाळी तुम्हाला वाटलं तसं नाश्त्यालासुद्धा हे तुम्ही खाऊ शकता. चपातीबरोबरच खावं असं काही नाही, ब्रेडबरोबर पण खाऊ शकता.
बघा आपलं चिकन वगैरे छान फ्राय होत आले. आता ह्याच्यात ना थोडंसं हे विनेगर घालायचं. विनेगर नसेल तर अर्धा लिंबू पिळा, लिंबू असेल तर. आणि पुन्हा थोडंसं फ्राय करा. आता ह्याच्यात आपण थोडंसं झाकण ठेवून चिकन थोडं शिजवून घ्यायचं. जास्त वेळ लागत नाही, अगदी एकात दोन मिनटासाठी. थोडी वाफ घेतली चिकननी, मग थोडं हळद घाला, तिखट घाला, थोडासा गरम मसाला नाही घातलात तरी चालेल, पण तिखट घाला, कारण आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो केचप टाकायचं आहे. तर थोडंसं तिखट असावं, नाही तर मग अगदी गोड हो जरा गोड होईल, कारण केचप थोडासा गोडसर असतो ना म्हणून. आणि दुसरी लाल मिरची पावडर टाकली मी, थोडं लाल कलर यायला. बघा किती छान कलर येतो. जसा कलर दिसतोय ना, मी तुम्हाला सांगते, जसं चिकन दिसतंय ना तसं भारी लागतं. करून बघा, केल्याशिवाय काही कळणार नाही तुम्हाला. करून बघा, काही नाही, नुसतं सगळं कापायचं आहे आणि टाकायचं आहे. एक कांदा फक्त मिक्सीला लावायचा आहे, एवढीच मेहनत आहे त्याच्यामध्ये. करून बघा. आता छान तिखट वगैरे टाकलेलं आहे, कलर किती छान आहे. आता भाज्या पडल्यावरती आणखीन मस्त दिसणार आहे आणि मस्त लागणार आहे, सगळ्यात मेन म्हणजे. तेव्हा करून बघा. आता आपण दही घालायचं आहे. छान अर्ध वाटी दही घाला मस्तपैकी. छान तेलावरती परत सुंदर फ्राय करा मस्तपैकी. बघा मस्त तेल सुटलंय, किती छान दिसतंय बघा, एकदम मस्त अगदी सगळं छान असं परतलंय, सगळं तेल सुटलंय. आता आपण त्याच्यामध्ये आपले कापलेला कांदा, आपल्या भाज्या टाकूया. भाजी जास्त नाही, ही शिमला मिरचच महत्त्वाची आहे, बाकी कांदा आणि शिमला मिरच. बाकी तुम्हाला ऑप्शनला काही टाकायचं असेल तर टाकू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ते. हा कांदा जरा डब्बल असतो ना, तर तो कापला गेला, तो जाड आहे. मस्त होते भाजी पटकन आणि होते तयारी असेल पटकन सकाळची भाजी होते. आपण वाटीभर टोमॅटो कापला होता तो टाकला. आणि या भाज्या तुम्हाला चिकन बरोबर बघा, शिमला मिरची वगैरे चिकन बरोबर टाकली तर अगदी टोमॅटो काय शिमला मिरची अगदी हे होऊन जाणार, त्यामुळे त्या आत्ताच टाकाव्या लागणार तुम्हाला. हां, फरसबी किंवा ब्रोकली घेतलीत तुम्ही तर ती चिकन बरोबर टाकलीत तरी हरकत नाही, पण भाजी कशी याच्यात कच्ची लागली पाहिजे. शिमला मिरची कांदा असा थोडा दाताला लागला पाहिजे, अगदी शिजून जाता कामा नये.
आहा हा हा, काय भाज्या पडल्यात आणि असं इतकं सुंदर दिसतंय, असंच खाऊसं वाटते. खूप छान मस्त दिसतंय, मस्त वास येतोय. अशा सगळ्या भाज्या अगदी हलक्या हलक्या तेलावरती परतायचं. गॅस थोडा तुम्हाला सांगते थोडा फास्टच ठेवायचा. अगदी कमी भाज्या टाकल्या की गॅस असा कमी नाही ठेवायचा, कमीवर थोडं मीडियम टू हायवरतीच ठेवायचा. म्हणजे ह्या भाज्या कशा अशा कच्चट राहिल्या पाहिजेत. खूप छान वाटतं खायला हवं, करून बघा. माझ्या रेसिपीज करून बघा तुम्ही आणि कमेंट करा केल्यानंतर कशा होतात. आता ह्याच्यात आपण टोमॅटो केचप टाकूया, आपला थोडासा सोया सॉस टाकूया. अगदी थोडं थोडं घालायचं आहे, जास्त नाही, पण ह्या गोष्टीने टेस्ट येते. कशी वाटली रेसिपी कमेंट करा, लाईक करा. हे सगळं केल्याशिवाय मग मलाही करूसं वाटायला हवंय ना. मला असं वाटतं की माझ्याकडे काही चांगल्या चांगल्या डिश आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचवाव्या, पण त्या तुम्हाला कशा वाटतात त्या मला कळल्याशिवाय कसं समजणार. आता आपली भाजी पूर्णपणे मस्त झालेली आहे. गॅस फास्टच ठेवायचा, म्हणजे जास्त फास्ट नाही पण मीडियम टू हायवरती ठेवायचं, थोडा थोडा हायचवरती ठेवायचं. भाज्या मऊ पडता कामा नये, म्हणजे शिमला मिरची आपली मऊ, कांदा असा मऊ पडता कामा नये, खाताना असं छान वाटलं पाहिजे दाताला. मस्त आपली भाजी झाली आणि संपली. आपली भाजी डब्यात जाणार आहे सुनबाईच्या. थोडे आम्हाला नाश्ता पाण्याला होईल. करून बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरून थोडंसं बटर टाका, तेही ऑप्शनला आहे तुम्हाला, म्हणजे तब्येतीला असं जमत असेल तर. मुलांना वगैरे मस्त याहीपेक्षा जास्त टाकलं तरी चालेल, मस्त एकदम. चला आपली भाजी तयार झाली. बघा, प्रवास जीवनाचा, मस्तीत जगण्याचा. जेव्हा तोंडाला जिभेला छान छान मिळेल ना चवीचं, की प्रवास एकदम मस्तीतच होतो. आपण कुठे फिरायला गेलो, कुठे लग्नाला गेलो तर आधी फूड चांगलं असलं की आपल्याला वा मस्त जेवण होतं. आपल्याला कसं मग जेवल्यावरती अगदी प्रसन्न वाटतं. हा पण एक प्रवासाचा भाग आहे.